श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. दोन हजार पंचवीसची संकष्ट चतुर्थी शुक्रवार येत असल्याने गणपतीसह लक्ष्मी देवीची पूजा करणे शुभ लाभदायी आणि पुण्यफलदायी मानले गेले आहे. सन दोन हजार पंचवीसची सुरुवात झाली असून व्रतवैकल्य सण उत्स उत्साहात साजरे केले जात आहेत. सन दोन हजार पंचवीसमधली पहिली संकष्टी चतुर्थी शुक्रवार सतरा जानेवारी रोजी असल्याने पहिली संकष्टी शुक्रवारी आली असल्याने या दिवशी गणपती बाप्पासोबत देवी लक्ष्मीचे पूजन करणे शुभलाभदायक पुण्यफलदायी मानले गेले असल्याचे सांगितले जाते. गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. गणपती ही बुद्धीची देवता आहे, ही वैश्विक देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत. पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गणेशाचे व्रत करण्याची परंपरा आजही सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. प्रथमेश गणपती आणि लक्ष्मी देवीचे पूजन अनेक अर्थाने विशेष मानले गेले आहे. लक्ष्मी ही चंचल असते, ती फार काळ एका ठिकाणी थांबत नाही. लक्ष्मी ही हिंदू धर्मातील ऐश्वर्य, सौंदर्य, शांती, सत्य, समृद्धी, संपत्ती यांची अधि अधिष्ठात्री देवी आहे. ती सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती या त्रिदेवीपैकी एक आहे. लक्ष्मी विष्णूची पत्नी आहे. लक्ष्मी ही सौभाग्याची देवी मानली जाते. धन, संपत्ती, पैसा म्हणजे लक्ष्मी होय. प्रत्येकाचा प्रयत्न असतो की लक्ष्मी कायम आपल्यासोबत राहावी. लक्ष्मीची कृपा आपल्यावर असेल तर कोणत्याही प्रकारच्या आर्थिक अडचणींना सहज तोंड तोंड देता येईल. परंतु लक्ष्मी चंचल असते, ती फार काळ एका ठिकाणी थांबत नाही असे सांगितले जाते. तर भगवान गणेश बुद्धी देतात. तो विघ्नांचा नाश करणारा आणि विघ्नेश्वर आहे. जर एखाद्या व्यक्तीकडे भरपूर संपत्ती असेल परंतु बुद्धीची कमतरता असेल तर तो कधीही त्या संपत्तीचा योग्य वापर करू शकणार नाही. यामुळेच कोणत्याही व्यक्तीने हुशार आणि विवेकी असणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या व्यक्तीमध्ये हे दोन गुण असतील त्यालाच पैशाचे खरे महत्त्व कळू शकते. म्हणूनच गणपती आणि देवी लक्ष्मीची एकत्र पूजा केली जाते.
एकीकडे श्री गणेश बुद्धी देतात तर दुसरीकडे देवी लक्ष्मी संपत्ती, सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव देते असे मानले जाते. गणपती आणि देवी लक्ष्मीची एकत्र पूजा करण्याचे महत्त्व अनेक कथांमधून सांगितले जात आहे. शुक्रवारी संकष्टी चतुर्थीला कसे करावे लक्ष्मीपूजन ते आता आपण जाणून घेऊ. आपापल्या कुळधर्म कुळाचाराप्रमाणे देवी लक्ष्मीचे पूजन करावे. सकाळी नित्यकर्म आटोपल्यानंतर गणेश पूजनासह लक्ष्मी देवीचीही पूजा करावी. पंचोपचार किंवा षोडशोपचार पद्धतीने पूजन करता येऊ शकते. संकष्टीला अनेक घरात गणपती बाप्पावर अभिषेक केला जातो. यावेळी गणपती अथर्वशीर्षाची पारायणे केली जातात. यासोबतच शक्य असेल तर लक्ष्मी देवीचे श्रीसूक्त स्तोत्र म्हणता येऊ शकेल. श्रीसूक्त पठण शक्य नसेल तर लक्ष्मीदेवीचे अन्य स्तोत्र श्लोक आवर्जून म्हणावेत. लक्ष्मीदेवीला कमळाचे फूल किंवा आवडती फुले अर्पण करावी. तसेच लक्ष्मीदेवीच्या आवडत्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. गणपतीसह लक्ष्मीदेवीची आरती करावी. संकष्टीच्या दिवशी ओम गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केला जावा. यासह लक्ष्मीदेवीच्या प्रभावी मंत्राचा जप अवश्य करावा. एकशे आठ वेळा शक्य नसेल तर यथाशक्ती करावा. मनोभावे नमस्कार करून प्रसाद ग्रहण करावा. दरम्यान तिन्ही सांजेला दिवे लागण्याची वेळ झाली की लक्ष्मीदेवीसमोर दिवा लावावा, तुळशीसमोर दिवा लावावा. लक्ष्मी देवीचे मनोभावे नमस्मरण करावे, जप करावा. एखादा गोड पदार्थ लक्ष्मीदेवीला अर्पण करावा. यानंतर चंद्रोदयाची वाट पाहावी. चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राला अर्घ्य द्यावे. धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. गणपतीची आरती म्हणून जास्वंदाची फुले आणि दुर्वा वाहून उपवास सोडावा. अशा प्रकारे गणपती आणि लक्ष्मीची पूजा संकष्टीला पूजा करावी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.